तुम्ही बघितलं नव्हता ना माझे आई वडील? बघा हे मी पप्पांसारखा आहे की नाही <laughs> का मम्मीसारखा आहे? <laughs> तर गुड मॉर्निंग मित्रांनो. खरं तर आज आम्ही चाललो आहे आमच्या कुलदैवताला आणि सकाळी सकाळी आवरावरी चालू आहे. 5:30 वाजता उठलो आहे आम्ही दोघं आणि आमचं पिल्लू काय उठणं झाले. तर आता आवरून आम्ही मस्तपैकी कुलदैवतला जाणार. आता बाहेर तुम्ही बघू शकता की थोडाफार आता हळूहळू उजडा लागले. बघा, हळूहळू उजडा लागले. एवढा अजून उजडलेलं नाही आहे, पण आमचं पिल्लू काय उठणं झाले. आणि आम्हाला बरोबर इथून किती 7 वाजता निघायचं आहे काहीही करून,
तर कुठं आम्ही वेळेत पोहोचणार.
पोचणार. हां, आणि आता वाजले 6:30. पिल्लू ए माझं पिल्लू कधी पिल्लू पिल्लू पार अंगाच्या खाली घेऊन झोपते.
पिल्लू गुंडाळून झोपले. चांगलं चांगलं गुंडाळून झोपायचं.
हां, असं तुम्ही जर करत असाल तर सबस्क्राईब करा.
तुम्ही जर पांघरून घेऊन झोपत असाल गुंडाळून तर सबस्क्राईब करा.
माझी सोंडी
चिमूला आमच्या सबस्क्राईब करा.
कुठे?
ए चिमण्या उठ. तर हॅलो गाईज, गणेश साडी पिन करत आहे. अशी कधी कधी नवऱ्याची हेल्प बरी वाटतं. असं लई चापून घेऊ नकोस. आणि खाली एवढं का लावायलास? इथं लावायचं इथं.
पण ती वर्ण घड्याळ करत तर यायला पाहिजे की नाही? तिथे लावलेलीच ऑलरेडी पेन आणि तिथं आणि लावायचं.
एवढं खाली लावलास,
होय, मुद्दाम लावलेली रे
लई पण आत लावू नको मग, असं एका लाईन मध्ये लाव, नाही तर ते आत जाते पदर. हा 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 तसं हुशार झालाय माझा नवरा तसा.
इथं. हो का? तर मित्रांनो, मी जरी पिनअप करायला तिला हेल्प केली असली तरी सगळ्या पिनअप केलेल्या सगळ्या नेऱ्या निसटल्या, त्यामुळे तिचा मूड गेला. त्यामुळे ती म्हटली की मी आपला ड्रेसच घालते. मग मी पण म्हटलं ड्रेसच घाल, कारण पूर्ण दिवसभर ट्रॅव्हलिंग होणार आहे आपलं आणि तुला साडी सांभाळायची पण होणार नाही. त्यामुळे ती मी पण म्हटलं की तू ड्रेसच घाल. आणि खरं तर तिची पण मेहनत आणि माझी पण मेहनत वाया गेल्या, त्यामुळे दोघांना पण वाईट वाटायले. पण साडीमध्ये खूप छान दिसत होती. हां, आता वाहन पूजन चालू आहे. थांब, पप्पान वाढवला. तर मित्रांनो, आम्ही मायणीच्या अलीकडे थांबलोय आणि तुम्हाला माहिती आहे ट्रॅव्हल करताना असं कोण ना कोण तर असतं की ज्याला वोमिटिंग होत असतात. त्या आमच्यातला माझा भाचा वोमिटिंग करायला लागलाय. पिल्या, ते तुझ्या एवढंच आहे, ते तुटून खाली यायचं. खरं बारीक असलं तरी ते तुटत नाही लवकर. हा माझं पिल्लं. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहे म्हणजे आमच्या कुलदैवतला, ते म्हणजे मसोडमध्ये. आणि थोड्याच वेळाने त्यांचं दर्शन पण तुम्हाला दाखवतो. तर पहिला आम्ही ह्या विहिरीतून आम्ही पहिला पाणी भरणार आणि प्रत्येक झाडाला, जे तुम्हाला लांबपर्यंत जे झाड दिसतात त्या प्रत्येक झाडाला आम्ही पाणी घालणार आहे. आणि सुरुवात ह्या मंदिरापासून करणार आहे, जे दत्तांचं मंदिर आहे. अगदी पाषाणाची मूर्ती आहे त्यांची, दगडाची मूर्ती आहे आणि खूप जुनी मूर्ती आहे त्यांची. <laughs> बारक्या देऊ द्या. <laughs> तर मित्रांनो, हे पाणी प्रत्येक झाडाला घालायचं आहे. इथंपर्यंत जी तुम्हाला लांबपर्यंत जी झाडं दिसतात त्या सगळ्या झाडांना पाणी घालायचं. थोडं थोडं का होईना पाणी घालायचं. त्यामुळे आमच्या सगळ्या फॅमिलीमधले सगळेजण आहेत, जेवढे आले आहेत तेवढ्यांनी सगळ्यांनी कळशा घेतल्यात आणि सगळ्यांना पाणी घातलेलं आहे. तर मित्रांनो, पाणी संपलेलं आहे, मी पाणी आणि आणायला चाललो आहे. <laughs> आणि ही आत्तापर्यंतची जी प्रथा आहे जी मला सगळ्यात जास्त आवडल्या, ही प्रथा तुम्ही कधी ऐकला पण नसेल पण, आणि मला पण इथं आल्यावरच कळालं की ही प्रथा आहे इथे. पहिला आल्या आल्या सुरुवातीला ह्या विहिरीमध्ये पाय नाही धुवायचं, डायरेक्ट पाणी भरायचं आणि या प्रत्येक झाडांना पाणी घालायचं. भारी आहे की नाही प्रथा मित्रांनो? माझ्यामते अशी प्रथा ही सगळीकडे असली पाहिजे. तर मित्रांनो, ह्या चुटकीला घेऊन आणि ह्या चुटक्याला घेऊन आम्ही लांब फिरायला आलेलो आहोत. फिरायला बघा, ह्या इथे बघू शकता की आम्ही त्या स्पॉटवरनं, तिथं मंदिर आहे, ते झाडं दिसतात ना, गर्द हिरवळीचे झाडं दिसतात ना, तिथून आम्ही ह्या इथेपर्यंत फिरायला आलेलो आहे. कारण आम्हाला ही बाग दिसली लांबून. थांबा, हे तुम्हाला झूम करून दाखवतो. ह्या इथे आम्ही जाताना बघितलेली बाग, म्हटलं नेमकं काय आहे हे बघावं, यासाठी आम्ही इकडे आलो होतो. हे की नाही रे, जरा चेहरा दाखव तुझा. ये ग माझं पिल्लू ते, <laughs> हे ग माझा जादू त्यो कोई मिल गया मधला. <laughs> आणि ही बघा छुटकी, छुटकी फिरून फिरून काळवंडली आहे, एकदम मायासारखी झालेली आहे. मित्रांनो, हा जो बॅरिकेड्स बघताय तुम्ही, हा जो आहे ते टू व्हीलर येऊ नये म्हणून केलेला ॲक्च्युली, <laughs> पण माणसं किती हुशार आहेत बघा. हा रोड इकडे आहेच की, हा रोड केलाय त्यांनी. <laughs> हे बघा कशी झोपल्यात एकदम निवांत. हे हे पिले, हे की नाही गुंड्या, हे गुंड्या, ती मध्ये झोपलायस ते तू आहेस काय? <laughs> वय म्हणते, वय म्हणते. <laughs> तर मित्रांनो, हे आमचे आहे कुलदैवत नागबाबा. तर हे बिरोबाचं मंदिर आहे. लाईट नसल्यामुळे दिसत नाही आतली मूर्ती. हां, दिसते दिसते, जरा जरा दिसते. तर मित्रांनो, आम्ही कुलदैवतला आलोय आणि आमच्या मम्मी पप्पांबरोबर. पप्पा जरा एकदा हाय करावं. मम्मी इकडे जरा हाय कर.
नाही बा.
असू दे, असू दे, हाय नुसतं असं कर की असं. हात एकदा नमस्कार करा दोघांना, आपल्या फॉलोअरला नमस्कार करा जरा.
नमस्कार.
<laughs> नमस्कार नमस्कार. तुम्ही बघितलं नव्हता ना माझे आई वडील? बघा हे मी पप्पांसारखा आहे की नाही <laughs> का मम्मीसारखा आहे? <laughs> पप्पा, आपण नागोबा म्हणतो की नागबाबा?
नागोबा.
नागोबा, नागबाबा आपण म्हणतो, कारण नागोबाच म्हणतात इथं. नागोबा म्हणजे म्हणजे हे आमचे कुलदैवत आहेत आणि ह्या कुलदैवताला हे कनेरीचं झाडाचं पानं खूप आवडतात म्हणा, त्याला ते खूप प्रिय आहे, त्यामुळे त्याला ते वाहतात. हे की नाही वाहतात, बरोबर ना? हां, कशा आहे गँग? यो यो
माझे सोनाले. अगं बाई गं, ते माझे.
पळून चाललंय ते.
Oh my God. Oh my God.
<laughs>
हस हस जरा हस हस.
<laughs> गुंड्या सेम तुझ्यासारखा बघते.
हस की जरा पिल्लू, हस की ग पिल्लू.
तर मित्रांनो, इथं जी शांतता आहे ना ती मनाला भावली, खरंच भावली. कारण सिटीमध्ये नुसतं किर काय एवढं ते सहन होत नाही, ते एवढं ते वाटते आपल्याला, त्या गोष्टीची सवय झाल्या. पण इथं आल्यावर कळते की खरोखर ते किती त्रासदायक आहे ते. मित्रांनो, हे बघितलं का तुम्ही पानसा? हे आधी आपल्या इथं बघायला मिळत नव्हतं. हे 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 जे झाड आहे की नाही, हे जे आम्ही फटाके उडवायला ह्याचा वापर करायचो, कारण हे आतनं पोकळ असायचं आणि आम्ही कट करून ते बरोबर त्याचं हे यूज करायचं.
कसं दाखवा मला.
आणि काय काय ही पानंसुद्धा काहीतरी आयुर्वेदिकसारखे काम करतात. असं आपल्याला वगैरे कराड वगैरे उठते की नाही, त्यावेळेस हे पानं आहे ना त्यावरती लावायचं ते. मित्रांनो, हे छोटे छोटे जे कलरफुल जे आहेत बघा, ही ब्ल्यू कलरची, माझी मुलगी म्हणते हे कास पठारावरची फुलं आहेत काय, <laughs> दिसायला पण अशीच आहेत नाही.
का असं असं?
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण आज इथंच संपवतोय. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा, आमचे व्हिडिओ बघत राहा. Bye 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 bye. Mummy bye bye कर, बाय बाय. पुन्हा बाय बाय कर, bye bye.
Pune bye bye कर, पुणे बाय बाय.
पप्पा तो बाय बाय करा, बाय bye.
Bye bye.
मित्रांनो, आत्ता आम्ही घरी आलेलो आहोत आणि 7:30 वाजल्यात. म्हणजे सकाळी 7:30ला गेलो तो बरोबर 7:30 वाजता घरी आलो संध्याकाळच्या, म्हणजे बरोबर 12 तास झालेले आहेत आम्हाला देवदर्शन करून. आणि हा गबाळ सगळा आवरायला लागणार आहे आम्हाला, कारण पाहुणे येणार आहेत. जे आमच्याबरोबर देवदर्शनाला आले होते ते पाहुणे घरी येणार आहेत. त्यामुळे छुटकी गेल्या दूध आणायला आणि मला पूनमने लावले हा गबाळा आवरायला. त्यामुळे पटापटा आवरतो.